नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचा मध्ये तुमचं स्वागत आहे. थंबनेलवरून तर समजलंच आहे आपण काय बनवतोय. तर आज आपण मटारपासून खुसखुशीत अशी मस्त पुरी बनवणार आहोत. खरंच या पुऱ्या तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला सुद्धा नक्की आवडतील. खूप छान लागतात, अगदी झटपट होतात. आता मटारचा सीझन तर संपतच आलाय, तर म्हटलं एक मटारचीच रेसिपी तुम्हाला दाखवावी म्हणून आज मी ते मटारची पुरी दाखवलेली आहे. आपल्या चॅनलवरती मटारच्या करंजांचा सुद्धा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली दिलेली आहे. या मटारच्या पुऱ्या तेलकट न होण्यासाठी बऱ्याच काही टिप्स सांगितल्या, त्या टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा, म्हणजे तुमच्या कुठल्याही पुऱ्या या तेलकट होणार नाहीत. तर हीच रेसिपी पाहण्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. थंबनेलवरून तर समजलंच आहे आपण काय बनवतोय. तर आज आपण बनवतोय मस्त मटारपासून अशी खस्ता पुरी. आता मटारचा सीझन संपत आलेला आहे, तर म्हटलं एक मटारचीच रेसिपी आपण दाखवूया, म्हणून आज आपण इथे मस्त अशी खुसखुशीत एकदम मटारची पुरी बनवणार आहोत. खरंच मस्त लागते, खूप टेस्टी लागते, खरंच तुम्ही नक्की ट्राय करून बघा. अजिबात तेलकट होत नाही, तेलकट होऊ नये यासाठी मी बऱ्याच काही टिप्स सांगितल्यात, त्या टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा. तर यासाठी इथे मी एक कप हे साधारणतः ओले मटार घेतलेले आहेत, म्हणजेच फ्रेश मटार घेतलेले आहेत. मटारचा सीझन जरी संपला तरी सुद्धा तुम्ही फ्रोझन मटारपासून सुद्धा तुम्ही हे पुरी बनवू शकता. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलंय, यामध्ये आता आपल्याला हे जे एक कप मटार आहेत हे घालायचे आहेत. यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे एक कप फ्रेश स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर. इथे मी थोडेसे कोथिंबीरीचे दांडे सुद्धा घेतलेत, त्याने छान सुगंध येतो कोथिंबीरीचा. दोन हिरव्या मिरच्यांचे तुकडे. इथे तुम्ही मिरचीचं प्रमाण हे कमी जास्त आपल्या आवडीनुसार करू शकता. मी इथे पोपटी मिरच्या घेतल्यात ज्या तिखट नसतात अजिबात. एक इंच आल्याचा तुकडा आणि सहा पाच ते सहा लसणीच्या पाकळ्या. आता आपल्याला हे मिक्सरवरती वाटून घ्यायचंय, आपल्याला असं चटणीसारखं ह्याचं तयार करून घ्यायचंय. तर आता आपण हे वाटून घेऊया. आपल्या इथे मस्त असं वाटून झालंय, काय मस्त रंग आलाय ना, एकदम असा हिरवागार रंग आलाय. इथे आपण कोथिंबीर भरपूर प्रमाणात घेतली होती ना, त्यामुळे मस्त असा कोथिंबीरीचा रंग येतो. इथे आपण कुठेही कलर वापरलेला नाहीये, त्यामुळे बघा नॅचरली असा मस्त असा हिरवागार रंग आलेला आहे. इथे मी वाटताना अजिबात पाण्याचा वापर केला नव्हता, कारण कोथिंबीर ही धुतल्यामुळे त्याला थोडा पाण्याचा अंश असतो, त्याच्यामुळे त्याच ओलाव्यामध्ये आपण हे छान असं वाटून घेतलेलं आहे. अजिबात एकही थेंब मी इथे पाणी वापरलेलं नव्हतं. पण जर तुम्हाला वाटत असेल की खूप सुखं आहे तर तुम्ही थोडंसं पाणी घालू शकता, अगदी पण भरपूर पाणी घालू नका, कारण पाण्याची गरज लागतच नाही वाटताना. कोथिंबीरीच्या ओलाव्यामुळे हे व्यवस्थित वाटलं जातं.
तर आपल्या इथे व्यवस्थित अशी ह्याची पेस्ट करून झालेली आहे मटारची. तर आता आपण puri बनवायला सुरुवात करूया. तर आता आपण कणिक भिजवायला घेऊया. यासाठी मी इथे एक बोल घेतलाय. यामध्ये आपण घेणार आहोत एक कप गव्हाचं पीठ. आपण सुरुवातीला इथे एकच कप घेतलंय. जर अगदी वाटलं की आपलं पीठ सैल होतंय तर आपण त्यामध्ये थोडंसं अर्धा कप ॲड करू शकतो. तर यामध्ये घालणार आहोत एक टेबलस्पून रवा. इथे तुम्ही कुठलाही रवा घेतलात तरी चालेल, जाडा बारीक कुठलाही. एक टेबलस्पून बेसन. यामुळे काय होतं, puri ही चांगली खुसखुशीत होते. नंतर आता आपण यामध्ये घालणार आहोत ही जी आपण पेस्ट तयार केली मटारची, ही आपण टाकूया यामध्ये. आणि मस्त असा रंग पण येतो छान, किती हिरवागार रंग आलाय कोथिंबीरीमुळे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही यामध्ये थोडासा पालक पण ॲड करू शकता, म्हणजे रंगासाठी. जर तुम्हाला कोथिंबीर नको असेल, काही जणांना कोथिंबीर आवडत नाही तर त्यांनी पालक जर ॲड केला ना तरी सुद्धा छान होईल. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे दोन टीस्पून धने जिरे पावडर, एक टीस्पून गरम मसाला, एक टेबलस्पून पांढरे तीळ. ह्याने मस्त चव पण छान लागते आणि एक असं क्रंची पण आहे तो puri खाताना. चवीनुसार मीठ आणि एक टेबलस्पून कडकडीत तेलाचं मोहन. याने puri ही छान अशी खस्ता बनते. थोडंसं आपण पीठ ह्याच्यात घालूया, म्हणजे याला जे तेल लागलेलं आहे ते पूर्ण निघून येईल. तिला आपण हे जरा हाताने मिक्स न करता चमच्याने मिक्स करायचं आहे, कारण तेलाचं मोहन घातलंय, हात भाजू शकतो, त्यामुळे आधी चमच्याने आपण मिक्स करून घेऊया. आधी पाणी घालायचं नाहीये कणिक भिजवताना. ऑलरेडी आपली जी ही पेस्ट आहे मटारची ही थोडी ओलसर आहे. जर पाणी घातलं चुकून आधीच तर ते खूप पातळ होऊ शकतं. तर आता आपलं हे व्यवस्थित मिक्स करून झालंय. आपण हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. जर पाणी लागलं तरच आपल्याला घालायचंय. आपण इथे हळदीचा वापर नाही केलाय, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घालू शकता, पण हळदीमुळे काय होईल, आपला जो हिरवा रंग आहे ना तो छान असा राहणार नाही, म्हणून मी इथे हळदीचा वापर नाही केलाय. पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घालू शकता, आपल्या आवडीवर आहे. आपल्याला हलकंसं पाणी घालावं लागणार आहे इथे. मी याच चटणीच्या भांड्यात थोडंसं पाणी घेतलंय, साधारणतः एक चमचाच मी आधी घालतेय, लागलं तर परत घालता येईल, कारण पुरीसाठी आपल्याला जनरली हे घट्ट पीठच लागतं, पाणी अजिबात लागणार नाहीये. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे एक अर्धा चमचा तेल. हे फक्त आपल्याला मळण्यासाठी हवंय.
त्यामुळे जास्त नाही घालायचं आपल्याला. छान असं इथे मळून झालेलं आहे. रंग बघता किती सुंदर आलाय आपला हिरवागार असा. तर आता आपण हे दहा मिनिटं साधारणतः झाकून ठेवायचं आहे, म्हणजे कणिक ही छान भिजली जाईल, रवा सुद्धा छान असा भिजला जाईल, म्हणजे आपल्या पुऱ्या छान अशा खमंग खुसखुशीत होतील. तर आता आपण दहा मिनिटं हे असं झाकून ठेवूया. तर आपली दहा मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढूया. हे बघा, कणिक सुद्धा छान अशी भिजली गेली, रवा सुद्धा छान असा मुरला गेलाय. रवा भिजणं हा महत्त्वाचा आहे. पुन्हा एकदा आपण जरा असं मळून घेऊया. आपण एकदा मळून घेतलेला आहे. आता आपण याच्या छोट्या छोट्या अशा लाट्या करून घेऊया. जशा आपण साध्या पुऱ्या बनवतो ना, अगदी तेवढ्याच आपल्याला त्याच आकाराच्या आपल्याला बनवायचे. हे बघा अशा प्रकारे. तर मी अशाच बाकीच्या छोट्याशा लाट्या तयार करून घेते. आपल्या इथे छान अशा लाट्या तयार करून झालेल्या आहेत. आता आपण पुऱ्या बनवायला सुरुवात करूया. इकडे मी तेलही तापत ठेवलेलं आहे. तर इथे पोलपाट घेतलाय, याला थोडासा हलकासा तेलाचा हात लावून घ्यायचा आहे. म्हणजे काय होतं, पुरी ही खाली चिकटत नाही लाटताना. आपण इथे कुठेही पिठाचा वापर करणार नाही आहोत. अगदीच जर वाटलं खूप चिकट आहे तरच हलकंसं पीठ घातलं तरी चालेल, पण जास्त जर पीठ घातलं गेलं नाही लाटताना तर ते सगळं पीठ आहे ते तेलात उतरेल. त्यासाठी आपण पीठ इथे वापरत नाही आहोत, पण वापरलं तर हलकंसं वापरायचं. तर आता आपण लाटूया. लाटण्याला सुद्धा हलकंसं तेल लावून घेतलं ना तरीही चालेल. हे बघा, साधारणतः आपण या आकाराची पुरी बनवली. एवढीच जाडी बनवली, ह्यापेक्षा जास्त जाडी नाही बनवायची. आता आपली इथे पुरी ही लाटून झालेली आहे. आता आपण तळायला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण तेलामध्ये असा छोटासा दाणा टाकणार आहोत, म्हणजे आपल्याला समजतं. हे बघा, हा दाणा वरती आलाय म्हणजे आपलं तेल हे परफेक्ट तापलंय. तर आता आपण पुरी ही यामध्ये घालूया. इथे मी मध्यम आचेवर तळते. यावरती हलकंसं तेल उडवायचंय, म्हणजे छान अशी पुरी टम्म फुगते. हे बघा, बघितलं किती मस्त फुलली. पूर्ण फुलल्याशिवाय त्याला उलटवायचं नाही. आता आपण ह्याला उलटवूया. हे बघा, छान फुलले ना पुरी आपली, मस्त अशी फुलले. खरंच या पुऱ्या मस्त लागतात, करून बघा, अजिबात तेलकट होत नाही. ज्या काही टिप्स सांगितल्यात ना त्या टिप्स फॉलो करा. तर आता आपली पुरी ही झालेली आहे. हे बघा, जवळून दाखवते, मस्त रंग आलेला आहे. अशी फ्लेम मी थोडी आता कमी केली कारण ऑलरेडी तेल आता चांगलं तापलेलं आहे. तर आता आपण ही जी पुरी आहे ही अशी जाळीवरती काढायची, खाली ताट ठेवायचे आणि जाळीवर काढायचे, म्हणजे हे जाळीतलं तेल जे आहे ना हे सगळं खाली ताटात उतरतं. तर आता आपण अशी दुसरी पुरी ही टाकूया. यावरती हलक्या हाताने असं तेल उडवायचंय, म्हणजे काय होतं पुरी चांगली फुगली जाते. पुरी चांगली फुलली आहे मस्त. आता आपण ह्याला पलटवूया.
तर आता आपली ही puri सुद्धा छान तळून झालेली आहे. हे बघा, मस्त रंग आलाय. तर आता मी अशाच बाकीच्या पुऱ्या सुद्धा तळून घेते. आपल्या इथे मस्त अशा हिरव्यागार मटारच्या पुऱ्या तयार झाल्यात. मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, काय मस्त रंग आलाय ना, एकदम मस्त हिरवागार रंग आलाय. आपण या जाळीवरती म्हणजे चाळणीवरती काढल्यामुळे काय होतं, हे बघा तेल असं खाली येतं सगळं निघून, एक्स्ट्राचं तेल राहत नाही. मस्त रंग आलाय आणि एकदम खुसखुशीत झालेत. एक puri मी इथे तोडून दाखवते. हे बघा काय मस्त झाल्यात ना पुऱ्या आपल्या. खरंच खूप टेस्टी लागतात या पुऱ्या. खरंच नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही आवडतील, लहान मुलांना आवडतील, सगळ्यांनाच आवडतील. तुम्ही हे टिफिनमध्ये सुद्धा मुलांना देऊ शकता किंवा घरी कोणी पाहुणे येणार असतील तर तरी सुद्धा तुम्ही हा नक्कीच करू शकता. अजिबात तेलकट होत नाहीत. तर रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली तर जास्तीत जास्त शा-, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका. तर आपल्या इथे ताज्या मटारच्या पुऱ्या तयार झाल्यात. या तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकता. लोणचं, चुंदा, दही, लोणी, सॉस किंवा नुसत्या सुद्धा खाऊ शकता. कशाबरोबरही खाऊ शकता. खरंच खूप टेस्टी लागतात, नक्की करून बघा. हे बघा, अजिबात तेलकट झालेली नाहीये. या पुरीला हात लावून बघते. हे बघा, हे बघा, तेल कुठेही आलेलं नाहीये, अजिबात तेलकट झालेलं नाहीयेत आपल्या पुऱ्या. तर आपल्या इथे ताज्या मटारच्या पुऱ्या या तयार झालेल्या आहेत.